झी चोवीस तासच्या बातमीनंतर लातूरमधील वृद्ध शेतकरी पवार दाम्पत्याला अभिनेता सोनू सूदनं मदतीचा हात पुढे केलाय. सोनू सूदनं स्वतः फोन करून पवार दाम्पत्याची आस्थेवाईकपणे चौकशी केली आहे. तसंच शनिवारी गावात येऊन बैलजोडी देणार असल्याचं सोनू सूद यांनी सांगितलंय. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील वृद्ध पवार दाम्पत्य स्वतः शेतात राबत असल्याची बातमी झी चोवीस तासनं काल दाखवली आणि त्यानंतर राज्य सरकारनंही या शेतकरी जोडप्याला मदतीचं आश्वासन दिलं, तर सोनू सूदही मदतीसाठी धावून आलाय. सोनू सूदनं या शेतकरी दाम्पत्याला दाम्पत्याला मदतीचा हात दिलेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी वैभव बालकुंदे. वैभव, काय नेमकं मदत सोनू सूदनं केली आहे?
नक्कीच रुबीना, लातूरमधील एका वृद्ध शेतकरी दाम्पत्याची बातमी काल आपण झी चोवीस तासनं दिवसभर दाखवली. त्यावेळी सरकारने सरकारकडनं सुद्धा त्या पवार दाम्पत्याला मदतीची घोषणा केल्यानंतर आता अभिनेता सोनू सूदने फोन करून त्या पवार दाम्पत्याची विचारपूस केलेली आहे. शेत नांगरणीसाठी बैल आणि इतर कोणतीच उपकरणे त्यांच्याकडे नव्हती, त्यामुळे वृद्ध शेतकऱ्यांनी स्वतःलाच अवताला झुपलं होतं. आपण सातत्याने ते त्याची बातमी लावून धरल्यानंतर सोनू सूदने मदतीचा हात आता पुढे केलेला आहे. तुम्ही नंबर पाठवा असं त्यांनी ट्विट सकाळी केलं होतं. त्यानंतर त्यांनी आता त्या अंबादास पवार आणि त्यांच्या पत्नीशी फोनवरनं चर्चा केलेली आहे आणि शनिवारपर्यंत मी तुम्हाला भेटण्यासाठी तुमच्या गावात तुमच्या शेताच्या बांधावर येतो आणि तुम्हाला मी मदत करतो, सर्व हाताने मदत करणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. रुबीना.
निश्चित, धन्यवाद वैभव ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार. तुर्तास आपण पाहतोय झी चोवीस तासनं ही बातमी दाखवलेली होती आणि झी चोवीस तासच्या बातमीचा इम्पॅक्ट अभिनेता सोनू सूद कडून या शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात पुढे आलेला आहे.
काय काय अडचण आहे तुम्हाला सांगा मला.
सोनू सूद आता यावेळी शेतकऱ्यांना बैल जोडी घेऊन देणार आहे आणि स्वतः सोनू सूद शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांची भेट घेणार आहे, त्यांना बैलजोडी भेट देणार आहे.
हा, बर बर.
शेतकऱ्यांना परिस्थिती पाहता स्वतःला नांगराला जुंपून घेतलेलं होतं आणि ही बातमी सर्वात आधी झी चोवीस तासनं दाखवलेली होती आणि कालपासून झी चोवीस तास या सगळ्याचा पाठपुरावा करताय.
अच्छा, तुमच्यावर कर्ज किती आहे? कर्ज किती? चाळीस हजार. आणि जमीन किती तुम्हाला?
मात्र आता झी चोवीस तासच्या बातमीचा इम्पॅक्ट सोनू सूद स्वतः शेतकऱ्याची मदत करणार आहे.
अच्छा, आणि जमिनीत उत्पन्न वगैरे काही होत नाही का?
अभिनेता सोनू सूद कडून मदतीचा हात यावेळी शेतकऱ्यांसाठी आलेला आहे. कृषी मंत्र्यांनी सुद्धा काल शेतकऱ्यांशी फोनवरून चर्चा केलेली होती. त्यांचं कर्ज जे ते माफ करण्याचीही चर्चा या संदर्भात झालेली होती. मात्र आता स्वतः सोनू सूद या शेतकऱ्यांना बैलजोडी भेट देणार आहे.
हां हां. अच्छा अच्छा, बर बर बर. मग तुम्हाला आता काय काय मदतीची अपेक्षा आहे? बर बर.
आलता फोन आलता शनिवारी, त्यानं देतो म्हणले,
शनिवारी.
काय देतो म्हटलं?
बैलजोडी देतो म्हणले त्यानं.
हां.
हं.
मग आम्ही का म्हणलो परवा
त्यांनी स्वतः
स्वतः येणार आहो म्हणले इथं आणि येऊन देतो म्हणले.
हां.
पिक्चरवालचा फोन आलत हिरूचा, त्यांनी म्हणले आम्हाला बैलजोडी देऊत म्हणले, आणि तुम्हाला अडचण काय म्हणजे तुम्ही असं कशा पाय करता का करावं सर, आम्हाला भाग ना आमचं चार एकर शेत आहे, पोराला काही नोकरी नाही, पुण्याला काम करून खाते पोरग, त्याची काही पगार उरणार, त्याने बी काही त्याला काही यशन नाही, पण ते पगारच पूर्ण त्यानंतर का करते देतंय कवाशे दोनशे कवा हजार त्याने बी देतंय.
हम्म.
आम्ही बी असं शेतात काम करतो, आम्हाला लेकरं शिकवा वाटला रे, त्याची इंग्लिश स्कूलला लेकरं घातली मी दोन, त्याची भरती होईना गेली आहे. मग इथं कोळप्याला कुठलं देऊ तिथं कुठलं करू म्हणून मी कोळपं वडली.
हम्म.
त्यांनी बैलजोडी देतो म्हणून म्हणले, शनिवारपासून देऊत म्हणले.